खंडोबा तालीम मंडळानं सम्राटनगर स्पोर्ट्सवर 3-0 गोलनं एकतर्फी विजय मिळवला. त्यामुळं खंडोबा संघानं अटल चषक फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तसंच नामदार चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून छत्रपती शाहू स्टेडियमवर अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांचा सामना झाला. पूर्वार्धापासूनच खंडोबाच्या प्रभू पोवार, संकेत मेढे, रोहित जाधव, पृथ्वीराज साळोखे, आदित्य लायकर यांनी वेगवान खेळाचं प्रदर्शन घडवलं. सामन्याच्या 33व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीन काझीरनं मैदानी गोल करत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर खंडोबाच्या अमीन काझीरला सम्राटनगरच्या गोलक्षेत्रात अनिकेत तोरसकरनं धोकादायकरित्या अडवलं. त्यामुळं पंचांनी खंडोबा संघाला पेनल्टी बहाल केली. खंडोबाच्या रोहन आडनाईकनं या संधीचा फायदा उठवत 40व्या मिनिटाला अचूक गोल नोंदवून संघाला 2-0 अशा आघाडीवर नेलं. उत्तरार्धात सम्राटच्या ओंकार जाधव, महम्मद मकानदार यांच्या चढाया खंडोबाचा गोलरक्षक आकाश मेस्त्रीनं फोल ठरवल्या. सामन्याच्या 58व्या मिनिटाला खंडोबाच्या अमीन काझीरनं मैदानी गोल नोंदवत संघाला 3-0 अशा भक्कम स्थितीत नेऊन ठेवलं. त्यातून खंडोबानं सम्राटनगर संघावर एकतर्फी विजय मिळवून उपांत्य फेरीत प्रवेश केला.